नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत अर्ज स्वीकारणे चालू असून हा अर्ज कुठे भरायचा, ऑनलाईन अर्ज भरताना तांत्रिक अडचणी निर्माण होत असल्यामुळे ऑफलाईन अर्ज करण्यास गरजेचं आहे आणि त्यासाठी शेवटचे तीन दिवस राहिलेले आहेत. तर तो कालावधी काय आहे आणि नेमका अर्ज आपण कुठे सादर करायचा याबद्दल सविस्तर माहिती बघूयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट्स आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र, महाराष्ट्र जिल्हा परिषदा व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टमधील कलम पंच्याण्णव शहाण्णव एक तसेच शासनाने वेळोवेळी दिलेल्या अधिकार या आदेशान्वये महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवण्यात येत असून राज्यातील युवक युवतींना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची क्षमता वाढवण्यासाठी या कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थींना त्यांच्या शैक्षणिक अर्हतेप्रमाणे बारावी पास असेल तर सहा हजार, I T I किंवा पदविका असेल तर आठ हजार, पदवीधर किंवा पदव्युत्तर असेल तर दहा हजार शासनामार्फत विद्यावेतन दिलं जाणार आहे. सदर कार्य प्रशिक्षणाचा कालावधी सहा महिने आहे. या योजनेअंतर्गत त्या त्या तालुक्यातील इच्छुक उमेदवारांनी खालील सूचनांना अधीन राहून आपला अर्ज पंचायत समिती कार्यालयाकडे दिनांक सव्वीस ऑगस्टपर्यंत सादर करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. आता एन संदर्भीय शासन निर्णयान्वये रोजगार इच्छुक उमेदवार यांनी ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी पोर्टलवर सांगण्यात आलं होतं, परंतु तिथे तांत्रिक अडचणी येत असल्यामुळे पंचायत समिती कार्यालयात ऑफलाईन अर्ज विहित मुदतीत जमा करणे हे गरजेचं आहे. अर्जात जी काही नमूद केलेली कागदपत्र आहेत ते अर्जासोबत जोडण्यात यावीत, म्हणजे आपण शैक्षणिक आपली अर्हता जी सांगितलेली असेल ती सर्व शैक्षणिक कागदपत्रे, आपलं आधार कार्ड, डोमासाईल तसेच पॅन कार्ड जर असेल तर पॅन कार्ड, हे सर्व कागदपत्र अर्जासोबत जोडायची आहेत. आता वर सव्वीस ऑगस्ट चोवीस ऑगस्ट ते सव्वीस ऑगस्टपर्यंत पंचायत समिती स्तरावर ऑफलाईन पद्धतीने प्राप्त होणाऱ्या अर्जांचा प्राधान्यक्रमाने जमा होणाऱ्या अर्जांचा विचार केलेला विचार करण्यात येणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर जाऊन आपण आपला अर्ज सादर करायचा आहे, कारण निवडीच्या वेळेस प्राधान्य कर क्रमसुद्धा लक्षात घेणार घेता घेण्यात येणार आहे. तसेच अर्ज जमा करण्यासाठी चोवीस ऑगस्ट ते सव्वीस ऑगस्ट या शासकीय दिवशीसुद्धा पंचायत समिती कार्यालय सुरू राहणार आहेत, कारण ऑनलाईन अर्ज भरताना तांत्रिक अडचणी निर्माण होत आहेत. त्यामुळे ऑफलाईन अर्ज जर इच्छुक उमेदवार असतील तर त्यांनी आपला त्या ठिकाणी भरायचा आहे. मित्र हो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त युवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे त्यांनासुद्धा या मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्यक्रम योजनेअंतर्गत सहभागी होता येईल आणि त्यांना त्यांच्या शिक्षणाप्रमाणे या योजनेचा आर्थिक फायदा मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.